प्रजासत्ताक दिन म्हणजे काय हेच काही लोकांना माहीत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली भारताची राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली. भारतात लोकशाहीचे एक नवे पर्व सुरू झाले, म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण ओळखतो. आपण देशासाठी शहीद झालेल्या सैनिकांसाठी शहीद गीते ऐकतो, वाजवतो. हे सर्व या दिवशी चुकीचे आहे. या दिवशी कुणीही शहीद झाले नाही. या दिवशी आपण संविधानाविषयी जाणून घ्यावे, संविधानाचे महत्त्व इतरांना पटवून द्यावे. शाळांमध्ये, महाविद्यालयात संविधानाबाबत विद्यार्थ्यास सखोल माहिती द्यावी, पण ते जाणीवपूर्वक टाळले जाते व प्रजासत्ताक दिनी देशभक्ती गीते व पाकिस्तान विरोधी युद्ध चित्रपट दाखवला जातो. प्रजासत्ताक दिनाचे खरे महानायक ठरतात ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रजासत्ताक दिन म्हणजे या दिवसापासून भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अथक कार्यपूर्तता सार्थकी लागते. जय भीम, जय संविधान, जय भारत.